टॉवर वर चढुन शोले स्टाईल आंदोलनमहसूल प्रशासनाच्या विरोधात. मंगरुळपीर आज दहा डिसेंबर अठ्ठावीस गुरुवार सकाळी साडेसात वाजता पासून महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने मंगरुळपीर शहरात व तालुक्यातील महसूल प्रशासनाच्या आशीर्वादाने सुरू असलेले व तालुक्यातील अवैध खनिज, तांदूळ, कनान रेती, नदी नाल्याची रेती, मुरूम व अवैध वीट भट्टी यांच्यावर निवेदन देऊन योग्य कारवाई न झाल्यामुळे टॉवर चढून आंदोलन करण्यात येत आहे. दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांच्या आशीर्वादाने मंगरुळपीर तालुक्यातील धाबे तसेच ग्रामीण भागात मंगरुळपीर येथील वाईन शॉपीतून दारूची वाहतूक होऊन राजरोसपणे विक्री होत आहे. त्या संदर्भात राज्य उत्पादन शुल्क व महसूल विभाग या दोन्ही विभागाच्या आशीर्वादाने होत असलेले अवैध धंदे यांच्या विरोधात टॉवर चढून आंदोलन मनसे वाहतूक सेनेचे विकास देवदास दभडे जिल्हा संघटक व शिवम धनराज अलाटे महाराष्ट्र सैनिक करत आहे. दुपारी बारा वाजेपर्यंत कोणत्याही विभागाचे अधिकारी व कर्मचारी आंदोलनस्थळी फिरकले नाही अशी प्रतिक्रिया राजू पाटील किडसे जिल्हाध्यक्ष मनसे वाशिम यांनी दिली.
जिल्हा संघटक विकास दाभाडे यांनी आज सोलिस टाईप आंदोलन करून टावरवर सकाळी साडेसात वाजतापासून तो टावरवर आहे. साडेसात वाजतापासून कोणत्याही विभागाचे अधिकारी इथे फिरकले नाही, सुद्धा साधी भेटही दिली नाही. परंतु असे निगरगट अधिकारी जर असतील, मला जिल्हाधिकाऱ्यांना, एस पी साहेबांना, ज्या ज्या आपण विभागामध्ये आपले असे अधिकारी निगरगट्ट अधिकारी आहे यांच्यावर कारवाई करणार का, ही आमची मानसेची मागणी आहे. आणि जो अवैध काळा बाजार चाललेला आहे याला आळा बसवणार का, महाराष्ट्र निर्माण सेनेची मागणी. जर ही अशा प्रकारची तर तुम्ही जर कचऱ्याच्या पेटीत टाकत असाल तर महाराष्ट्र निर्माण स्वस्त बसणार नाही. यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही उभारू आणि इथल्या जनतेला न्याय देऊ. महाराष्ट्र निर्माण सेनेची यापुढची दिशा तीव्र स्वरूपाची असेल, या प्रशासनाने दक्षता घ्यावी. आणि विकास दाभाडे जो आमचे सहकारी वरी चढलेले आहे त्यांच्या येणाऱ्या आता झालेल्या कोणत्याही प्रकारच्या त्याच्यावर जीवितहानी, त्यांना कोणत्या त्याच्या केसालाही धक्का लागला तर महाराष्ट्र निर्माण स्वस्त बसणार नाही. तीव्र आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभारू. जय हिंद, जय महाराष्ट्र.